महाराष्ट्राच्या स्वयंपाकामध्ये चटणीचे एक वेगळेच असे महत्त्व आहे. ताटामध्ये वाढलेल्या चटणीमुळे ना जेवण अधिक चविष्ट लागते. म्हणूनच आहे ना आज आपण इथं महाराष्ट्राच्या दोन पारंपरिक चटण्या बनवणार आहोत. पारंपरिक यासाठी कारण आहे ना ह्या दोन्हीही चटण्या महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात फार पूर्वीपासून बनविल्या जातात आणि त्या आवर्जून तितक्याच आवडीने खाल्ल्या जातात. तर या दोन्ही चटण्या म्हणजे कारळाची चटणी आणि जवसाची चटणी. ह्या दोन्हीही चटण्या अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळात मस्त चविष्ट अशा बनून रेडी होतात. म्हणूनच आपणही रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर दोन चटण्यांमध्ये ना सर्वात प्रथम आपण इथं कारळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी ना मी इथं एक कप कारळ घेतलेलं आहे आणि हे कारळ आहे ना, हे बघा मी तुम्हाला दाखवते, हलकंसं आहे ना हे जिऱ्यासारखं दिसतं, काळ्या रंगाचं असतं पण दिसतं मात्र हे जिऱ्यासारखं. हे इझिली तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल होईल. आणि त्याचबरोबर आहे ना इथं घेतलेला आहे अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस, आमसूल, जिरं, लसूण, चवीपुरतं इथं मी मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट. तर आता कारळाची चटणी बनवण्यासाठी ना आपल्याला सर्वात प्रथम हे जे कारळ घेतलेलं आहे ना हे छान खरपूस भाजून घ्यायचंय. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई चांगली गरम झाल्यानंतर ना हे कारळ आपल्याला कोरडंच छान खमंग भाजून घ्यायचंय. इथे आपण तेलाचा वापर नाही करणार. कारळ हे कोरडं छान खमंग भाजायचं, एक पाच एक मिनिटं लागतात. आणि हे बघा इथं जे हे तडतड असे कारळे उडू लागले ना, याचा अर्थ कारळ छान खमंग भाजले गेलेले आहेत. आता या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम मी कमी करून घेणार आहे आणि कारळ बाजूला काढून घेतलेलं आहे. कारळ तिकडे थंड होत आहे तोपर्यंत इथं हा सुक्या खोबऱ्याचा खीस आहे ना हा आपण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे ना ही कारळाची चटणी मला थोडीशी ओलसर आवडते, म्हणून मी काय करणार आहे की जेव्हा हे खोबरं आपण भाजतो ना तेव्हा यात आहे ना एक चमचा मी तेल ऍड केलेला आहे. आणि आता हे खोबरं आहे ना आपल्याला छान खरपूस असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या स्टेजला आहे ना कढईचं टेम्परेचर खूप वाढलेलं असेल तर गॅस बंद करा आणि ह्या तापलेल्या कढईच्या टेम्परेचरवरच हे खोबरं असं छान खरपूस भाजून घ्या. हे पहा इथे खोबरं छान भाजलं गेलेलं आहे, छान सोनेरी रंग आलेला आहे याला. आता हे मी बाजूला काढून आहे ना पूर्णपणे थंड करून घेणार आहे. तर इथे हे कारळ आणि खोबरं दोन्हीही छान थंड झालेले आहेत. आता आहे ना आपल्याला याची चटणी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना मी मिक्सर जारमध्ये हे कारळ ऍड करणार आहे आणि त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचा खीस. त्यानंतर यात मी ऍड करणार आहे लसूण पाकळ्या, सोबतच इथं मी ऍड करणार आहे जिरं, एक चमचा जिरं. जिरं नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता.
त्याचबरोबर इथे आमसूल, आमसूल नसेल तर याऐवजी तुम्ही चिंच ॲड केली तरीही चालते. त्याचनंतर इथं मी ना लाल तिखट ॲड करणार आहे. तर यात ना एक चमचा तिखट मिरची पावडर आहे आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि मिक्सरला हे छान फिरवून घेणार आहे. तर कारळाला आहे ना काही ठिकाणी खुरसणी असं सुद्धा म्हणतात आणि कारळ हे खूप हेल्दी असतं खाण्यासाठी, म्हणून आवर्जून खावं. तर बघा इथं मिक्सरला फिरव फिरवल्यानंतर आहे ना छान अशी ही कारळाची चटणी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान रेडी झाली. आता आहे ना ही कारळाची चटणी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि दुसरी चटणी बनवायला घेऊया. तर इथे आहे ना दुसरी चटणी आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. याला आहे ना फ्लेक्स सीड्स किंवा आहे ना आळशी असं सुद्धा म्हणतात. हे पहा मी तुम्हाला दाखवते. जवस आहे ना शक्यतो वेट लॉससाठी जास्त खाल्लं जातं, कारण ते तेवढं हेल्दी आहे. तर आता ही जवसाची चटणी आपल्याला अगदी साध्या पद्धतीने बनवायची आहे. तर त्यासाठी आहे ना इथे मी फक्त मिरची पावडर घेतलेली आहे. तर यात आहे ना एक चमचा तिखट मिरची पावडर आहे आणि एक चमचा बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ मी घेतलेलं आहे. इथं आपण आहे ना ही जवसाच्या चटणीमध्ये कुठल्याही लसणाचा वापर नाही करणार, पण एवढ्याच साहित्यामध्ये मस्त चविष्ट अशी जवसाची चटणी बनवून रेडी होणार आहे. तर जवस आहे ना आधी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आहे ना जवस मी काय केलेलं आहे इथे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि आता ते खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर त्यासाठी कढई आधीच गरम करायला ठेवलेली होती. कढई गरम झाल्यानंतर आहे ना जवस मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक पाच एक मिनिटात हे जवस छान भाजले जातात. तर जवसाबद्दल बोलायला जाऊ ना तर जवस हे खाल्लेले खूप चांगले असतात. जर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये जवसाचं सेवन केलं ना तर त्वचा छान तजेलदार होईल आणि केसांवरही मस्त शाईन येईल. म्हणून आहे ना जवसाची चटणी आवर्जून तुम्ही खा. म्हणजे रोजच्या जेवणामध्ये ना ही थोडीशी जवसाची चटणी खाऊन बघा, तुम्हाला फरक जाणवेल. आणि जवस जर म्हणाल ना तर जवस हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासही मदत करतं, म्हणून जवसाची चटणी ही आवर्जून खावी. आता जवस छान खमंग भाजून झालेले आहेत आणि ते मी बाजूला काढून घेतले. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ना हे जवसामध्ये आपण तिखट आणि मीठ वापरणार आहोत आणि मिक्सरला आहे ना छान हे आपल्याला फिरवून घ्यायचं. बस एवढ्याच कमी साहित्यामध्ये ही जवसाची चटणी बनवणार आहोत. खूप सुंदर लागते. आणि ही जवसाची चटणी जर आहे ना तुम्ही म्हणाल तर नुसतं थोडंसं त्याच्यावर कच्चं तेल घ्या आणि भाकरीबरोबर खाऊन बघा, खूप सुंदर लागते. मला अशी ही जवसाची चटणी खूप आवडते. हे पहा इथं मिक्सरला मी ही फिरवून घेतलेली आहे आणि छान असं ही जवसाची चटणी रेडी झालेली आहे. कोरडीच असते ही चटणी पण चवीला खूप सुंदर लागते. तर हे पहा मी तुम्हाला दाखवते, मस्त अशी ही जवसाची चटणी रेडी झालेली आहे. आता दोन्हीही चटण्या आपण सर्व करून घेऊया.
तर हे बघा, मस्त अशी कारळाची चटणी आणि जवसाची चटणी दोन्हीही रेडी झालेले आहेत. आणि तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अजून एक, याआधी सुद्धा मी एक जवसाची चटणी अपलोड केलेली होती, त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.